मान्य आहे, तू शून्यातून लय वरती चढला, पण सांग तू गड्या, समाजासाठी तू काय कामी पडला? इकडं जेवणातल्या भाजीतला पालक संपलाय आणि पोरांच्या भविष्यासाठी पालकांनी स्वतःच्या आयुष्याची भाजी करून घेतली. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठंही गेला तर भविष्यात मी बॉन्डवर लिहून द्यायला तयार आहे, इंग्रजी शिवाय गत्यंतर नाही. मी भाषण करायला लागलो, एक छोटं पोरगं उठलं, दिवाळीत फटाकडे उडवायची पिस्तूल घेऊन माझ्या अंगावर लावली डायरेक्ट छतावर. अरे मी म्हटलं, कुणाला मारायला आलाय तो? नाही, तुला नाही मारत म्हटलं. मग म्हटलं, कुणाला मारणार आहे? तुला इथं आणला कुणी त्याचं नाव सांग म्हटलं, त्याला मी सोडणार नाही. म्हणजे सविता गावडे मॅडमची तशी अवस्था व्हायला नको. भाषण करू शकतात याचं मला जास्त आश्चर्य वाटलं नाही, पण ते इंग्रजी फटाफट बोलू शकतात याचं मला जास्त आश्चर्य वाटलं. ज्या पोराला काही बनवायचं हे स्वप्न तुम्ही पाहताय, त्या पोराला पहिल्यांदा बाहेर बोलवा म्हटलं. तर ते दोघे एका सुरात म्हटले, अहो तो पोरगा अजून आमचा जन्माला यायचा. मॅडम म्हटली, बंड्या अरे तुझे 10च्या 10 उत्तर चुकलेत म्हटले. तर ती मॅडमला म्हटलं, मॅडम उगाच माझ्यावर काहीतरी आळ घेऊ नका, यातलं फक्त एकच उत्तर चुकलेलं आहे, 9 उत्तर बरोबर असतील. तर ती मॅडम म्हटली, जरा वही तपासून बघ. बंड्या म्हटला, हो मॅडम, यातली 5 उत्तर माझ्या पप्पांनी लिहिले, 4 उत्तर माझ्या मम्मीने लिहिले, ती 9 उत्तर त्यांची चुकले, त्यांना जाऊन विचारा की माझं फक्त म्हटलं एकच उत्तर चुकलं. मुलं कुठलीच कुठल्याच क्षेत्रामध्ये कमी नसतात, पण आमची शिक्षण व्यवस्था त्यांना जाणवून देते की ती कमी आहे. पण त्या शिक्षण व्यवस्थेच्या पठडीच्या बाहेर जाऊन आज Savita's Spoken English एक प्रयत्न करते. विक्रांत पाटील म्हटल्यावरच कळलं मला बोलायचं आहे. माझ्या आयुष्यात मी कधी महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, लातूरला गेलो, पनवेलला गेलो, कोल्हापूर जिल्ह्यात सर 4-5 ठिकाणी कार्यक्रम केले, पण माझ्या आयुष्यात एवढी भीती वाटली नव्हती. अगदी कार्यक्रमाच्या ठिकाणी आल्यावर सुद्धा मला भीती वाटली नव्हती. पण ही पोरं जशी फटाफट इंग्रजी बोलायला लागली, मला काही कळलं नाही. आम्ही चीफ गेस्ट एवढे स्टेजवर बसलो होतो, मला वाटलं ते म्हणतील मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करावं. ते इंग्रजीत लागले बोलायला आणि परत त्यांनी खुणवून सांगितलं, मला कळलं इकडे दीप प्रज्वलन करायचं आहे वाटतं. म्हणजे हे सगळी इंग्रजी बोलणारी मुलं. इथे एंट्री केल्याबरोबर एक लहान मुलगी मला म्हटलं, हाय सर. मी म्हटलं, हाय हाय, मी आलो इथं. म्हणजे एवढी भयानक परिस्थिती आहे. आता कार्यक्रम तुमचा कालगावकर कार्यालयात आहे म्हणून मी विचार केला थोडे शॉर्टकट मार्ग घेऊयात. मग मी बेंद्री मार्गे इकडून कापूरवाड्यावरती जो छोटासा पूल आहे त्या पुलावरून इकडे आलो. येताना सोबतच्या मित्राला म्हटलं, रस्ता प्रचंड खराब आहे, रस्त्यामध्ये प्रचंड दगडगोटे आहेत, तासगावची ओळख नेमकी कशी म्हणायची? तर त्यानं सांगितलं, ज्या रस्त्यांवर प्रचंड दगड पडलेले असतात तो आपला भाग आहे. मी त्याला म्हटलं, अरे याच दगडांच्या प्रदेशामध्ये माझ्या बापानं मोठ्या कष्टाने पिकवलेली द्राक्ष अगदी युरोप खंडापर्यंत जाऊन पोहोचली आणि याच दगडांच्या रस्त्यावरून प्रवास करत पुढे आल्यानंतर Savita's Spoken English नावाचा एक मोठा हायवे लागतो, ज्या हायवेवरती तासगावची पुढची पिढी त्यांचं भविष्य उज्ज्वल घडवते आहे. त्यामुळे द्राक्ष नगरी सोबत आता इंग्रजी बोलणाऱ्यांची नगरी म्हणून तुमच्या अकॅडमीच्या माध्यमातून खरं तर ही इंग्रजी अकॅडमी तयार होते. आणि याच्यामध्ये मला वाटतं तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे रस्त्यातले किंवा मार्गातले सगळे दगड काही दगड नसतात, एखादा दगड असा असतो, तो पायरीचा दगड असतो, एक पाऊल आपल्याला उंच नेतो. एखादा दगड हा जात्याचा असतो, भुकेसाठी आपल्याला पीठ देतो. एखादा दगड हा मूर्तीचा असतो, तो निश्चितपणानं लेणी पाहून हात जुळतो. तसं असेही काही दगड असतात जे शिल्पकाराच्या शोधात असतात. मला वाटतं सभागृहात बसलेल्या सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी आज शिल्पकाराच्या भूमिकेत जर कोण असेल तर ते आदरणीय सविता गावडे मॅडम आहे. त्यांना मी पहिल्यांदा खरं तर कडक सॅल्यूट करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले, इथं आल्याबरोबर तुम्ही आता ते कोर्टचं नाटक केलं आणि कोर्टात मला वाटतं साहेब असंच कामकाज चालत असावं. तर ते रिटायर्ड जज मुकुंद दाते साहेब, ॲडव्होकेट वाटवे साहेब, SD Patil साहेब, गावडे सर आणि लॉच्या सेकंड इयरला शिकत असताना सुद्धा संवादाची एवढी चांगली कला खरं तर जिच्याकडे अवगत आहे ती ॲडव्होकेट प्रांजली जाधव म्हणजे होईल ती. तर आणि त्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे विद्यार्थी, विद्यार्थ्यांच्या दुप्पट या ठिकाणी उपस्थित असलेले, अगदी हॉलमध्ये आणि हॉलच्या बाहेर उपस्थित असलेले सगळे पालक. शक्यतो पालक हा पालक मीटिंग शिवाय विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाला येत नाही, कारण अलीकडं जेवणातल्या भाजीतला पालक संपलाय आणि पोरांच्या भविष्यासाठी पालकांनी स्वतःच्या आयुष्याची भाजी करून घेतलेली आहे. ही अशी भयानक परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. म्हणजे थोडं लक्ष द्या, मला माहित आहे महाराष्ट्रात सगळ्यात वक्त्याचा करेक्ट कार्यक्रम जर कोण करू शकत असेल तर ही लहान मुलं करू शकतात. आणि अशा लहान मुलांना तुम्ही घडवताय, तारेवरची कसरत करताय, म्हणून खरं तर तुम्हाला सॅल्यूट केला पाहिजे. लहान मुलांना घडवणं फार कठीण. म्हणजे मॅडम इंग्रजी बोलायला शिकवताय आणि मी फक्त बोलायला शिकवतो. माझे तासगावमध्ये वक्तृत्वाचे क्लास आहेत, दर रविवारी क्लास असतो. आता त्याही क्लासमधले 2-3 विद्यार्थी इथं आले, ते स्वानंदी पाटील, अर्णव, हे दोघंही फार चांगले इंग्रजी बोलतात. म्हणजे ते माझ्याकडे भाषण करू शकतात याचं मला जास्त आश्चर्य वाटलं नाही, पण ते इंग्रजी फटाफट बोलू शकतात याचं मला जास्त आश्चर्य वाटलं. आणि हे काही जास्त दिवसांमध्ये तयार झालेले नाही, माझ्या माहितीने गेल्या 1 वर्षामध्ये मॅडम तुम्ही हे सगळे तयार केले. म्हणजे काही साधी गोष्ट नाही. जगाच्या पाठीवर तुम्हाला लिहून देतो, आता सरांनी सांगितलं ते 100% खरं आहे की जपाननं स्वतःची अस्मिता जपलेली आहे, स्पेन राष्ट्रानं स्वतःची अस्मिता जपलेली आहे, स्वतःची भाषा त्यांनी जपलेली आहे. पण जगाच्या पाठीवर तुम्ही कुठंही गेला तर भविष्यात मी बॉन्डवर लिहून द्यायला तयार आहे, इंग्रजी शिवाय गत्यंतर नाही. आणि हे इंग्रजी तुम्ही शिकवता. भविष्यात कदाचित तासगाव मधला एखादा द्राक्ष बागायतदार किंवा व्यापारी जर तुमच्या समोर आला तर त्याला ट्रान्सलेटर मिळणार नाहीत, आपणालाच इंग्रजी बोलावं लागणार आहे. कारण भाषेच्या माध्यमातून ही लोक गंडवून किंवा फसवून गेली तरी आपणाला कळणार नाही. आता फक्त पालकांसाठी मी सांगेन, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, अगदी बऱ्याच वेळापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि याची मला जाणीव आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही वर्षांपूर्वी मी एका मंदिरामध्ये रात्री 11 वाजता बोलायला उभा राहिलो आणि त्या मंदिरातले लोक हळूहळू उठून घराकडे जायला लागले. दोघंच विचार राहिले. मी म्हटलं अरे सगळं गाव उठून घराकडे गेले, तुम्ही का बसलाय? तर ते म्हटले साहेब आम्ही झोपायला देवळात असतोय म्हटलं.
कोल्हापूर जिल्ह्यात आणि एकदा असं झालं, ही छोटी पोरं जशी पुढे बसलेली आहेत, मी भाषण करायला लागलो, एक छोटं पोरगं उठलं, दिवाळीत फटाकडे उडवायची पिस्तूल घेऊन माझ्या अंगावर लावली डायरेक्ट छतावर. अरे मी म्हटलं कुणाला मारायला आलाय तो? नाही तुला नाही मारत म्हटलं. म्हटलं कुणाला मारणार आहे? तुला इथं आणला कुणी त्याचं नाव सांग म्हटलं, त्याला मी सोडणार नाही. म्हणजे सविता गावडे मॅडमची तशी अवस्था व्हायला नको. तर त्याचं भान ठेवून मी निश्चितपणाने बोललं. मी तुम्हाला एक सांगेन की कालच्या दिवशी मी पुस्तक वाचत होतो मॅडम. त्या पुस्तकामध्ये एक लेख असा आला होता की महाराष्ट्रातले एक प्रख्यात व्याख्याते आणि प्रख्यात साहित्यिक व्याख्यानाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रवास करत होते. प्रवास करताना त्यांच्या लक्षात आले एका चौकामध्ये प्रचंड ट्रॅफिक झाले, प्रचंड गर्दी आहे. त्यांनी गाडीतून उतरून बघितलं तर त्यांच्या लक्षात आलं नवरा बायकोचं जोरदार भांडण लागलं होतं. नवरा म्हणत होता काही झालं तरी माझ्या पोरगाला मी डॉक्टर बनवणार. बायको म्हणत होती तुझं अजिबात चालणार नाही, एक वेळ तुझ्यासोबत घटस्फोट घेईन म्हटले, पण माझ्या पोरगाला मी इंजिनियर बनवणार. दोघांचं भांडण एवढं शिगेला गेलं की पोलीस स्टेशनला कोणीतरी फोन करून कळवलं. पोलीस तिथं आले, पोलिसांनी मध्यस्थी केली आणि त्यांना म्हटले काय झाले नेमकं? तर त्या मॅडम म्हटल्या साहेब तुम्हाला एका मिनिटामध्ये मी सांग, काही झालं तरी मी ठरवलंय माझ्या पोराला मी इंजिनियर बनवणार आणि हे म्हणताय की डॉक्टर बनवणार. मग नवऱ्याला विचारलं तुमची काय बाजू आहे? तर ते म्हटले काही झालं तरी मी माझ्या पोराला डॉक्टर बनवणार. ते पोलीस म्हटले 2 मिनिटात तुमच्या भांडणाचा निकाल लावतो. ज्या पोराला काही बनवायचं हे स्वप्न तुम्ही पाहताय त्या पोराला पहिल्यांदा बाहेर बोलावं म्हटलं. तर ते दोघे एका सुरात म्हटले अहो तो पोरगा अजून आमचा जन्माला यायचा. म्हणजे जो मुलगा अजून जन्माला आला नाही, जी मुलगी अजून जन्माला आली नाही, त्यांना काय करावं किंवा काय करू नये अशा प्रकारचे स्वप्न आम्ही पाहतोय. मला वाटतं हे फार भयानक. अहो या पोरापोरींच्या टोटल टक्केवारीची बेरीज केली तरी सुद्धा आमच्या आईची आणि बापाची तेवढी टक्केवारी होणार नाही. एवढं भयानक आहे. म्हणजे आता इथची पोरं पोरी फार हुशार आहेत. मी क्षितिज गुरुकुलला दुपारी गेलो होतो, बुरुंगवाडीमध्ये ती शाळा. तर तिथं मी त्यांना काही वक्तृत्वासाठीचे विषय दिले, त्यांची उद्या स्पर्धा आहे त्या ठिकाणी. तर सांगितल्याबरोबर त्यांचं ग्रास्पिंग होते. आमच्या वेळी अशी परिस्थिती नव्हती. आमच्या पिढीमध्ये आणि या पिढीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आमच्या वर्गात एक बंडे नावाचं पोरगं होतं, मला अजून आठवतं. ते बंड्या असं वही घेऊन गेलं वर्गात आणि मॅडम म्हटली बंड्या अरे तुझे 10च्या 10 उत्तर चुकलेत म्हटले. तर ती मॅडमला म्हटलं मॅडम उगाच माझ्यावर काहीतरी आळ घेऊ नका, यातलं फक्त एकच उत्तर चुकलेलं आहे, 9 उत्तर बरोबर असतील. तर ती मॅडम म्हटली जरा वही तपासून बघ. बंड्या म्हटला हो मॅडम यातली 5 उत्तर माझ्या पप्पांनी लिहिले, 4 उत्तर माझ्या मम्मीने लिहिले, ती 9 उत्तर त्यांची चुकले, त्यांना जाऊन विचारा की माझं फक्त म्हटलं एकच उत्तर चुकलं. त्या मॅडम अशी कॉलर धरली बंड्याची, बंड्याला वर्गातनं बाहेर काढलं. मी त्यावेळी बंड्यासोबत बाहेर गेलो होतो, मला अजून आठवतं. बंड्या घरात गेला, बंड्याचा बाप बंड्याला म्हटला हे बघ, तू नाही शिकला तरी चालशील, पण एक दिवस एवढा मोठा हो की तू गरिबांना मदत कर. बंड्या म्हटलं, पप्पा बरोबर तुम्ही बोला, मी ठरवले आज आणि आत्तापासूनच गरिबांना मदत करायची. तर तो म्हटला, कसं काय? पप्पा मला फक्त 10 रुपये द्या म्हटला. पप्पा प्रचंड खुश झाले, अरे गरिबांना मदत करणार आहे बंड्या. मग पप्पा म्हटले, 10 रुपये देतो, पण कुणाला मदत करणार? पप्पा काही नाही, घंटी वाजवून ती दारात कुल्फीवाला आले, त्याला मी मदत करणार. त्यावेळी पप्पांना कळलं, अरे ही बंड्या 10 रुपयाची कुल्फी घेणार आहे. पप्पांना प्रचंड राग आला. मग पप्पा म्हटले, हे बघ, मी 10 नव्हे, तुला 100 रुपये द्यायला तयार आहे, फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर दे. बंड्या म्हटलं, मी देतो. तर पप्पाने प्रश्न विचारला, हे बघ, तुझ्या समोर जर दोन गोष्टी असतील, एक पैसा आहे आणि एक अक्कल आहे, तर त्यातलं तू काय घेशील? बंड्या म्हटलं, मी पैसा घेणार. तर ते पप्पा म्हटले, अरे मूर्खा, मी तर पहिल्यांदा अक्कल घेतली असती. बंड्या म्हटलं, बरोबर आहे पप्पा, ज्याच्याकडे जे नसतं त्याने ते घ्यायचं असतं, तुमच्याकडे अक्कल नाही म्हटला पप्पा. मग त्या पप्पाला एवढा राग आला, पप्पाने कॉलरला धरून परत याला शाळेत पाठवलं. ते शाळेत गेलं, मॅडम म्हटली, हे बघ बंड्या, सगळ्या जगाने तुझ्यासमोर गुडघे टेकले, एक साध्यातला साधा आणि सोप्यातला सोपा प्रश्न तुला विचार. बंड्या म्हटलं, विचारा की. हे बघ म्हटले, कावळा सरळच का उडतो, वाकडा तिकडा का जात नाही? बंड्या म्हटलं, सोपं आहे मॅडम, त्या प्रश्नातच उत्तर आहे म्हटलं, त्याच्या नावात उत्तर आहे. मॅडम म्हटली, कसं काय? तर ती कावळा मनातल्या मनात म्हणते, कावळा उगाच कावळा सरळ जावा म्हणून ती सरळ जाते म्हणून. तर ती मॅडमला एवढा राग आला, मॅडमनं परत वर्गाच्या बाहेर काढलं. पप्पांनी घरात घेतलं नाही, मॅडमनी वर्गात घेतलं नाही. त्या दिवसापासून आज तागायत बंड्या शेतामध्ये गुरांच्या पाठीमागे जातो. आणि भविष्यामध्ये निश्चितपणानं मला याची जाणीव आहे की समाजात घराघरामध्ये अशा प्रकारचा बंड्या आहे, तो बंड्या आपल्याला बाहेर काढायला पाहिजे. मुलं कुठलीच कुठल्याच क्षेत्रामध्ये कमी नसतात, पण आमची शिक्षण व्यवस्था त्यांना जाणवून देते की ती कमी आहे. पण त्या शिक्षण व्यवस्थेच्या पठडीच्या बाहेर जाऊन आज Savita's Spoken English एक प्रयत्न करते की मुलं अजिबात कमी नाहीत. डॉक्टर APJ Abdul Kalam एका ठिकाणी फार सुंदर म्हणतात की शेवटच्या बेंचवर बसलेली जी मुलं आहेत ती प्रचंड यशस्वी आहेत आणि पहिल्या बेंचवरची हुशार आहेत. आम्हाला हुशार आणि यशस्वी अशा दोन्ही विद्यार्थ्यांचा निश्चितपणाने ताळमेळ केला पाहिजे. त्यामुळं आमच्या मुलांनी इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं का वकील व्हावं याच्यापेक्षा ती इंग्रजी चांगली बोलतायत, एखाद्या क्रीडामध्ये चांगली असतील, एखाद्या कलेमध्ये चांगली असतील, तर त्यांच्या पाठीशी आपण ठामपणाने उभा राहण्याची गरज. म्हणजे पालक हा सातत्यानं पाठीमागं पाहिजे. आपल्या सगळ्यांना पालकांना एक गोष्ट आठवत असेल, रवींद्रनाथ टागोर शांतिनिकेतन नावाची शाळा चालवतो. आता आपल्या सांगलीला जी शांतिनिकेतन आहे ती नव्हे, टागोर शांतिनिकेतन नावाची शाळा चालवतो. त्या शाळेमध्ये एकदा पालक मिटिंग भरली होती. 5 पालक भेटायला गेले. एक पोरगा वर्गामध्ये अभ्यास करत होता, बाकीचे 4 पटांगणात खेळत होते. त्या 4 जणांच्या पालकांना प्रचंड टेन्शन आलं, आपली पोरं खेळायला लागले आणि हे एकच बिचारा अभ्यास करत बसले.
तर त्यांना ते चार पालक म्हटले, "टागोरजी, तुम्हाला वाईट नाही का वाटत? ही बाकीची चार खेळायला लागलेत, एकच पोरगा अभ्यास करते." टागोर म्हटले, "राव, तुम्हाला त्या पटांगणात खेळणाऱ्या पोरांचं टेन्शन आलंय, मला टेन्शन आलंय वर्गात अभ्यास करणाऱ्या या पोराचं. कारण वर्गामध्ये पुस्तकी ज्ञान घेणारा आणि चार भिंतीच्या आड बसलेला हा जो विद्यार्थी आहे, तो जगाच्या पाठीवरचं व्यवहार ज्ञान आत्मसात करू शकेल हे ठामपणाने सांगता येत नाही. पण पटांगणात खेळणारी जी मुलं आहेत, ती त्यांच्या खेळातनं त्यांचा आनंद द्विगुणित करतायत, उत्साह वाढवतायत. कदाचित एक तासाचा अभ्यासक्रम ती अर्ध्या तासात सुद्धा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सगळ्यात महत्वाची गरज कशाची आहे? तर त्या खेळांची गरज आहे. परवा दिवशीची गोष्ट आहे, एका पालकानं स्वतःच्या पोराच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारलं, "सांग पोरा, जगातला सगळ्यात सामर्थ्यवान व्यक्ती कोण?" तर त्यानं सांगितलं, "पप्पा, जगातला सगळ्यात सामर्थ्यवान व्यक्ती मीच आहे." मग खांद्यावरचा हात काढला आणि विचारलं, "आता जगातला सगळ्यात दुर्बल किंवा कमकुवत व्यक्ती कोण?" तर त्यानं सांगितलं, "पप्पा, तोही मीच आहे." त्याला आश्चर्य वाटलं. पप्पा म्हटले, "अरे, दोन्ही व्यक्ती तूच कसा काय? सामर्थ्यवान पण तूच आणि कमकुवत व्यक्ती सुद्धा तूच." त्यावेळी त्यानं सांगितलं, "पप्पा, तुम्ही ज्यावेळी माझ्या खांद्यावरती हात ठेवला होता, त्यावेळी मी जगातला सगळ्यात स्वतःला सामर्थ्यवान व्यक्ती समजत होतो. खांद्यावरचा हात तुम्ही काढून घेतला, त्यावेळी मी जगातला सगळ्यात स्वतःला दुर्बल व्यक्ती समजतोय. एक लक्षात ठेवा, ज्याच्या खांद्यावर किंवा ज्याच्या डोक्यावर स्वतःच्या बापाचा हात आहे, त्याला जगातलं कुठलंच वादळ कधी अडवू शकत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही एकच काम करायचं, मुलांच्या पाठीशी फक्त ठामपणानं उभा राहायचं आहे. सिर्फ पंख ही काफी नहीं होते आसमानों के लिए, माँ बाप का आशीर्वाद भी चाहिए ऊंची उड़ानों के लिए. त्यामुळे हा आशीर्वाद फार महत्वाचा आहे. फक्त आईने बापाने तेवढं टेन्शन घ्यायचं नाही, हा पुढे जाऊन काय करेल, हा मठ्ठ आहे किंवा हा ठ आहे. थॉमस एडिसनच्या बाबतीत तेच झालं होतं ना, त्याला मट्ट म्हटलं होतं, मट्ट म्हणून घराकडे पाठवलं होतं, शिक्षकांनी पत्र हातात दिलं होतं, तरी 10,000 शोधांचं पेटंट थॉमस एडिसनच्या नावावर आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुमच्या माझ्या निश्चितपणाने डोक्यात असण्याची गरज आहे. आता इंग्रजीचा विषय म्हणून एक गोष्ट सांगतो, फक्त थांबतो बरं का. म्हणजे मला स्वतःला मॅडम सातवीमध्ये आठवीमध्ये इंग्रजीला 40 पैकी 40 मार्क सेमिस्टरला पडायचे. आमच्या आईला आणि बापाला असं वाटायचं पोरगं इंग्रजीत लय हुशार. ज्यावेळी मी 11वी सायन्सला गेलो, त्यावेळी एक प्रश्न केमिस्ट्रीच्या मॅडमने असा केला होता, "What is chemistry?" तर केमिस्ट्रीची डेफिनेशन करायचं होतं. मी केमिस्ट्रीची डेफिनेशन केली, शेवटी लिहिलं is known as. त्यातलं नोनचं स्पेलिंग मी लिहिलं होतं NONE. किती जणांना कळलं माहित नाही, पण ते KNOWN होतं, ते मी NONE लिहिलं. म्हणजे आठवीला 40 पैकी 40 मार्क्स पाडणारा तो 11वी सायन्सला हुशार असेलच असं नाही. 12वी सायन्सला नापास झालेला, त्याच्यावरती 12वी सायन्स मध्येच इंग्रजीच्या पुस्तकामध्ये धडा आला. चांगला क्रिकेटर म्हणून त्याचं नाव लौकिक झालंय आता जगभर. त्यामुळे या गोष्टी आम्ही लक्षात घेण्याची गरज आहे. आणि एक महाराष्ट्रातले मंत्री महाशय, त्यांचं संगमनेर, आता सगळी लॉची इथं आहेत, सगळी वकील मंडळ आहेत, संगमनेरला एक मोठं लॉ कॉलेज आहे. त्या लॉ कॉलेजला महाराष्ट्रातल्या एका मंत्री महाशयांचं व्याख्यान ठेवलं होतं. हे मी धाडसानं का सांगतोय? कारण त्यांनी एका साहित्य संमेलनात हा किस्सा सांगितला.
त्यांचं व्याख्यान ठेवलं. बरं, यांचं शिक्षण झालंय फक्त आठवी. त्यांना त्यांच्या मित्रांनी सांगितलं, तुम्ही तिकडे जाऊ नका, पोरं लई फटाफट इंग्रजीत बोलत असतात. तर ते म्हटले, मी धाडसाने जाणार. विचार करा, आठवी शाळा झालेला माणूस लॉ कॉलेजला तिथे जाऊन व्याख्यान द्यायचा आत्मविश्वास ठेवतोय, किती मोठी गोष्ट आहे सांगा. तर त्यांनी काय केलं, ऑक्सफर्ड डिक्शनरी घेतली. ते त्यांच्या भाषेमध्ये असे म्हणतायत की मी ऑक्सफर्ड डिक्शनरी घेतली. त्यांना तेही बोलता येत नव्हतं. भाषणाला जाताना असं केलं, त्यांनी हातावरती असे शब्द इंग्रजीत लिहून घेतले. ज्यावेळी ते भाषणाला उभा राहिले त्यावेळी एक हात असा करा, या महाराष्ट्रात म्हणायचं आणि वरच्यावर इंग्रजी शब्द टिपायचा, तेवढाच इंग्रजी शब्द मारायचा. लॉच्या पोरापोरींना वाटायचं काय मंत्री महाशय इंग्रजी फटाफट बोलतात, पोरं बाकं वाजवायची, टाळ्या वाजवायची. शेवटी भाषण संपलं, ते स्टेजवर बसले. तिथं चहाचा कप ठेवला होता, बिस्किटचा पुडा ठेवला होता. एक बिस्किट चहाच्या कपात बुडवून खाल्लं, दुसरं बिस्किट घेतलं, चहाच्या कपात बुडवलं. तोपर्यंत एक मुलगी उठली आणि म्हटली, "Sir, I have a question." त्यांना काही कळलंच नाही, आपल्याला विचारायला लागले. तर ते तसंच बसले. तर प्रिन्सिपल म्हटले, अहो तुम्हाला ते प्रश्न विचारताय. ते म्हटले, दुसऱ्यांदा विचारा. परत प्रश्न विचारला. तर ते मंत्री म्हटले, अहो हा प्रश्न लई सोपा आहे, जरा अवघड विचारा. मुळात मंत्र्यांना ते कळत नव्हतं ते काय म्हणतात. मुलगीनं परत इंग्रजीतच प्रश्न विचारला आणि त्यावेळी हे म्हटले, यांना एकच त्यातला शब्द कळला, डंकेल. ते म्हटले, अहो डंकेल प्रस्ताव शेतकऱ्यांवर आहे, 4000 पानांचा प्रस्ताव आहे, आपण त्याच्यावर नंतर सविस्तर चर्चा करूया. सगळ्या पोरा पोरींना वाटलं काय मंत्र्यांचा अभ्यास आहे, पोरं जोराने बाकं वाजवायला लागले. म्हणजे वेळ मारून नेता येत. आणि दुसरा किस्सा असा, महाराष्ट्रातले एक मोठे वक्ते प्राचार्य शिवाजीराव भोसले, त्यांच्यासमोर अमेरिकेचे चीफ गेस्ट बसले होते आणि येसाजी कंकाने हत्तीची सोंड तोडलेला किस्सा किती जणांनी ऐकले तुमच्यापैकी? काय ऐकलंस तू? तू क्लासला येत होतास ना माझ्या? काय ऐकलंस? येसाजी कंकांनी हत्तीची सोंड तोडली. आता प्राचार्य शिवाजीराव भोसलेंना इंग्रजी येत नव्हतं आणि त्यांना सांगितलं, अमेरिकेचे चीफ गेस्ट बसलेले ते इंग्रजी आता तुम्हीच बोलू शकताय. प्राचार्य शिवाजीराव भोसले उठून उभा राहिले आणि म्हटले, "When Yesaji Kank come to the front of elephant, then elephant पळिंग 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 and Yesaji Kank his तलवार फिरविंग on हत्ती सोंड, हत्ती सोंड cut into two parts and हत्ती sounding ची ची अँड ची. मराठी प्रेक्षक जोरानं हसायला लागलं. त्या पाकिस्तानच्या आणि अमेरिकेच्या पाहुण्यांना वाटलं बहुतेक काहीतरी विनोद झाला, म्हणून सगळे जोरानं हसायला लागले. शिवाजीराव भोसलेंनी वेळ मारून नेलेले होते. वेळ मारून नेणं हा सुद्धा वक्तृत्वाचा भाग आहे. थांबताना फक्त एक तुम्हाला सगळ्यांना सांगेन, मी अलीकडं व्हॉट्सअपवर स्टेटस बघायला म्हणजे सगळे पालक उपस्थित आहेत, इलेक्शनचा काळ असताना सुद्धा, हे विशेष आहे फार. सगळ्यात आमचा नादाचा विषय, छंदाचा विषय आहे, तरी मोठ्या संख्येने सगळे उपस्थित आहेत. आणि मुलांची मुलींची काळजी सगळ्यात जास्त जर कोणाला असेल तर त्यांच्या मम्मीला आहे बरं का, पप्पाला नाही. पप्पा गावावर इकडे तिकडे फिरत असतात. म्हणजे जगाच्या पाठीवर शेतीचा शोध सुद्धा मम्मीने लावलाय, पप्पांनी नाही लावलाय. माहिती घ्या जगाचा इतिहास जर काढायला तर, कारण ती एका ठिकाणी थांबायची तिची तयारी. ते शाळेतनं पोरग पोरगी घरात जर आली तर ती मम्मी विचारायला चालू करते. आणि घरात एखादं पाहुणं आलं तर ती पाहुण्याला सुद्धा मम्मी सांगते, जरा पोराला आमच्या सांगा की अभ्यास करत नाही. त्या पोराला एवढा राग येतो, ती बाहेर जाऊन पाहुण्याच्या बुटात पाणी ओतते.
बुटाच्या नाडीला नाडी बांधून ठेवतोय. पाहुण्याच्या पुढे माझी आबरू काढली, त्याला वाईट वाटतंय. तसं A for apple, B for ball जसा शिकवला जातो, तसं निश्चितपणानं पालकांच्या संदर्भात Savita's Spoken English मध्ये शिकवलं जाते. ए फॉर I आणि बी फॉर बाप, हे फार महत्वाचं आहे. हे संस्कार खरं तर तुम्ही सोबत देताय आणि त्याच्या संदर्भात तुम्ही इथं नाटक केलं. ती मुलगी ज्यावेळी पडली नाही, अभिनय किती चांगला. अहो नुकतं तुम्ही इंग्रजी शिकवताय असं नाही, ती मुलगी इथं पडली ना, मला वाटलं तिथं खुर्चीवरून उठून यावं, मला वाटलं खरंच चक्कर आली. परत कळलं ते डॉक्टर ज्यावेळी आले ना, मग म्हटलं यांचं नाटक चालू आहे वाटतं. म्हणजे एवढा अभिनय उच्च दर्जाचा केला जाऊ शकतो. त्यामुळं किती जण मोबाईल वापरताय सांगा, अँड्रॉइडचा मोबाईल? मगाशी पुष्पा गाण्यावर कोणी डान्स केला? आम्ही आल्याबरोबर पुष्पा गाण्यावर डान्स केला, माहिती आहे कोणी केला? पुष्पा 2 मधलं गाणं होतं का? गेलं का ते पुष्पा घरी गेले? ते पुष्पा 2 आम्ही बघितलं, दहावीच्या पोराने इंग्रजीला लिहिलं होतं इंग्रजीच्या पेपरमध्ये, मग पेपर नाही लिखेगा साला. मास्तरने शेरा मारला, जा जा मैं भी मार्क नहीं देगा साला. मास्तर भी हुशार, पोरं भी हुशार. अहो लय खतरनाक आहे. अजिबात लिहिता येत नसेल, वाचता येत नसेल तर शेताच्या बांधावर उभं राहायचं, नुकतं म्हणायचं बुक्की टिंगुळ SQ RQ झडक्यू. महाराष्ट्रातल्या बिग बॉसचा विजेता होता येतोय हो. दुर्दैवाने आमच्यावरती बिंबवले. या माता भगिनींसाठी धन्यवाद दिले पाहिजेत. अहो तुझ्या जीव रंगलापासून जीव झाला येडा पिसापर्यंत सगळ्या मालिकांवर पाणी ओतून एवढ्या मोठ्या संख्येने ती इथं उपस्थित आहे. बरोबर आहे का? नाहीतर आमच्या आई लय टेन्शन असते घरात, हिचा डिवोर्स होतोय का नाही, हिचा डिवोर्स होतोय का नाही, हे घर फोडायला बसलेली असते हो. बरोबर आहे का? म्हणजे आता जरा बरं आहे, ते फार पूर्वी मॅडम नाही यांना सरांना माहित असेल, एक बाई यायची टीव्हीवर, ती आल्याबरोबर आमची आई घरात मोठ्यानं रडायची. तिचं नाव होतं अलका कुबल. ती घरात आली म्हटलं की आमची आई रडायची. आईला म्हटलं अगं महिन्याला आपण रिचार्ज करतोय टीव्हीला 600 रुपये, ते टीव्हीतली बाई रडायला पैसे घेत्या म्हणे, तू फुकट का रडते सांग. तर असं सगळं आपल्या अवतीभोवती निश्चितपणाने बघायला मिळतं. त्यामुळं या मोबाईलच्या टीव्हीच्या बाहेर जाऊन, टीव्ही शब्दाचा फुल फॉर्म सगळे इंग्रजीचे, किती जणांना माहित आहे टीव्ही शब्दाचा फुल फॉर्म? हा सांग. हा हा ते तुला इथं शिकवलं असेल, मी नवीन फुल फॉर्म देतो. टी म्हणजे ताबडतोब आणि व्ही म्हणजे वाटोळ. ताबडतोब वाटोळ करणाऱ्या यंत्राचं नाव टीव्ही आहे, त्यामुळे ते थोडं बाजूला ठेवायचं. आणि आता सकाळपासून मी एक स्टेटस बघतोय, तेवढंच मी तुम्हाला सांगतो. अनेक ठिकाणी तो स्टेटस फिरायला लागला, तो जरा इलेक्शनच्या संदर्भात असेल कदाचित. तर स्टेटस असा आहे की सगळं स्वतःच्या जीवावर पठ्ठ्याने मिळवलंय, कुणाची सुद्धा मदत घेतलेली नाही, आपल्या जीवावर आपण घडलोय, आणि लगेच बॅकग्राऊंडला असं गाणं लागलं. त्यामुळे तुम्हाला फक्त एक थांबताना एक सांगेन, भविष्यात फटाफट इंग्रजी बोलायला लागा. अस्खलित अगदी फ्लुएंटली इंग्रजी तुम्हाला बोलता यावं, तुम्ही अधिकारी व्हा. इथे एमपीएससी युपीएससीचा आता तुम्ही घेतलं पॅनेल, तसंच अधिकारी व्हा, इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, सगळं व्हा. शून्यातून कितीही वरती गेलो तर लक्षात ठेवायचं, मान्य आहे तू शून्यातून लय वरती चढला, पण सांग तू गड्या समाजासाठी तू काय कामी पडला?
एवढंच नाही तर दरवर्षी तुझा बंगल्यावरती मजल्यावरती मजला चढत गेला, पण लहानपणीचा तुझाच यार उघड्यावरती निजला. तुझ्यामधला मित्र गड्या सांग कुठं दडला, सांग तू गड्या समाजाच्या काही कामी पडला. एवढंच नाही तर ज्या समाजामध्ये तू जन्माला आला त्या समाजाकडे मागे वळून पाहि जरा तू, कोणी नाही पुसत उद्या तुला, तू कितीही मोठा घडला, सांग तू गड्या समाजाच्या काही कामी पडला. त्यामुळे आम्ही एकच डोक्यात ठेवायचं, आईन आणि बापाने सुद्धा इथून बाहेर पडताना एक आपल्या मुला मुलींना सांगितलं पाहिजे, किती मोठं होऊ दे पण हातातून आणि ओंजळीतून खाली पडायच्या आधी ते समाजाच्या पदरामध्ये द्यायची ताकद, ते सामर्थ्य आणि ती आमची मनाची तयारी निश्चितपणाने आम्हाला करावी लागेल. मला आपण या ठिकाणी बोलावलं, एवढा वेळ आपण ऐकून घेतलं. मी सुरुवातीला सांगितलं तसं महाराष्ट्रात करेक्ट कार्यक्रम करायची तयारी या मुलांची आहे, मुलींची आहे. तरी सुद्धा या सगळ्यांनी मनापासून ऐकून घेतलं. वाटलं तिथं ते हसले सुद्धा. मी हसण्याचा एक किस्सा मगाशी इथं बघितला तुमचा, ते इंग्रजी त्यांचा काहीतरी संवाद चालू होता, तेवढे ते तीन चार जण हसले. मला वाटलं विनोद झालाय, मग मी पण हसलो. म्हणजे हे इंग्रजीचं सगळं असं असतं. तर तुम्ही, मला वाटतं जगातली सगळ्यात सोपी भाषा आहे बरं का इंग्रजी. माझं ज्ञान असं आहे की जगातली सगळ्यात सोपी भाषा आहे, त्यामुळे तुम्ही ती शिकायला पाहिजे. मी इथे येताना एक कोट वाचला होता, तो कोट तुमच्यासाठी फार महत्वाचा आहे. Knowledge is not power, implementation of knowledge is power. ज्ञानाची अंमलबजावणी आपण इथून पुढच्या काळात कराल, एवढाच आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.